साताऱ्यातून अतिशय धक्कादायक घटना सध्या समोर येत आहे. अशी घटना तुम्ही बघितली नसेल. सातारा जिल्ह्यात गुरुवारी धक्कादायक प्रकार घडला. सातारा रहिमतपूर रस्त्यावर अंगापूर फाट्याजवळ दुपारी रस्त्याच्या मध्यभागी एक तरुण दोन हात आणि गुडघ्यावर रांगत होता. मध्येच कुत्र्यांसारखं दोन गुडघ्यावर बसून दमलेल्या कुत्र्यासारखा तोंडातून जीभ बाहेर काढत होता. हा प्रकार पाहून नागरिकांची भांबेरी उडाली. सोशल मीडियावरही या युवकाच्या वर्तनाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. गोपाल भिल, वयवर्षे 23 असं संबंधित तरुणाचं नाव आहे. तो ऊस तोडणी कामगारांच्या टोळीतील असल्याचे स्थानिकांनी सांगितले. आता या तरुणाला 15 दिवसांपूर्वी कुत्रा चावला होता. मग त्याने वेळेत उपचार न घेतल्यामुळे त्याला रेबीज झाला असावा असा अंदाज स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलेला आहे. सातारा रहिमतपूर रस्त्यावर अंगापूर फाट्याजवळ एक तरुण भर रस्त्यात कुत्र्यासारखे वर्तन करत असल्याचे काही स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आले. त्याच्याजवळ जाण्याचा प्रयत्न केला असता तो कुत्र्यासारखा अंगावर धावून जात होता. हा प्रकार पाहणाऱ्या नागरिकांची भांबेरी उडाली. सोशल मीडियावर या युवकाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. स्थानिक युवकांनी सावधपणे वाघेरीच्या सहाय्याने या व्यक्तीला जेरबंद केलं. त्याचे हातपाय बांधल्यानंतर त्याला पोलिसांच्या मदतीने अधिक उपचारासाठी क्रांतिसिंह नाना पाटील जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलं. परंतु त्याने केलेली अशी कृती अक्षरशः सर्वांना अतिशय भीतीदायक होती आणि सर्वजण अक्षरशः घाबरले होते. सकाळची वेळ, विद्यार्थ्यांची शाळेत, नोकरदारांची ऑफिसला जाण्याची गडबड आणि लोकांची तालुक्याला जाण्याची धावपळ सुरू असताना साताऱ्यातील अंगापूर फाट्याजवळ भयावह हा प्रकार घडला. रस्त्यावर तो मनोरुग्ण धुमाकूळ घालत रस्ता ठप्प केला. त्यामुळे नागरिकांची एक तारंबळ उडाली. तब्बल एका तासानंतर या रुग्णाला जाळे टाकून पकडण्यात आलं. साताऱ्यातील त्या अंगापूर फाट्याजवळ ही घटना घडली. मग तो ऊस तोडणी जो ऊस टोळीतील मजूर होता त्याला दवाखान्यात घेऊन जात असतानाच त्याने सोबत असलेल्या दुचाकी चालकाला चावा घेतला आणि तो रोडवर इकडे तिकडे धावू लागला. तो रस्त्यावरील येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या अंगावर धावून जात होता. दोन पाय आणि दोन हातावर प्राण्यासारखे हात असल्यामुळे त्या व्यक्तीला रेबीज झाला असावा अशी चर्चा सर्वत्र पसरू लागली. रस्त्यात हा प्रकार सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. आता मनोरुग्णाच्या भीतीने दोन्ही बाजूंची वाहतूक ही ठप्प झाली होती. काही तरुणांनी रस्त्यावर त्याला पकडण्याचा प्रयत्न केला, मात्र तो अंगावर धावून येत होता, चावा घेत होता. शेवटी काही नागरिकांनी जाळी आणून त्याला पकडले. त्याचे हातपाय मोठ्या दोरीने बांधून त्याच्यावर नियंत्रण मिळवले. त्यानंतर त्याला स्थानिक लोकांनी पकडून जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले होते. दरम्यान डॉक्टरांनी संबंधित व्यक्तीची तपासणी केली. यानंतर हा व्यक्ती मनोरुग्ण असल्याचे प्राथमिक डॉक्टरांकडून सांगितले जात आहे. परंतु त्याला कुत्रासुद्धा चावला होता असं सुद्धा त्यानंतर पुढे आलं आणि त्याला रेबीज झाला असावा असा अंदाज आहे, परंतु त्याची चाचणी अजून होणार आहे.
सध्या त्याला एका बंद आयसोलेशन वॉर्डमध्ये ठेवण्यात आलेले आहे. अधिक उपचारानंतर या रोगाचे खरे कारण सध्या समोर येईल. परंतु त्याला काही दिवसांपूर्वी कुत्रा चावला होता, परंतु कुत्रा चावल्यामुळे त्याला रेबीज हा नक्कीच झाला असावा आणि यातूनच तो अशा प्रकारे करत असेल किंवा तो मनोरुग्ण असेल, असे दोन कारणं आहेत. त्यामुळे एकतर मनोरुग्ण आणि किंवा रेबीज या दोनच गोष्टींमुळे तो अशा प्रकारचं कृत्य करू शकतो. जेव्हा संपूर्ण रिपोर्ट येईल तेव्हाच नक्की समजेल की याच्या मागे नक्की कारण काय होतं आणि तो व्यक्ती अशा प्रकारचं कृत्य का करत होता, असंच त्यानंतर समजणार आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. Gunhegari Vasana या चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तोपर्यंत सबस्क्राईब करून घ्या. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.